उन्हाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या खायलाच पाहिजेत, पावसाळ्यामध्ये त्या खाता येत नाहीत. तर आज आपण मेथीची भाजी चांगली निसून घेतली आहे आणि 2-3 पाण्याने तिला चांगलं धुवून घेतलं आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेते. आज आपण करतोय मेथवणी. तेलामध्ये जिरी परतली आणि जिरी घातल्यानंतर जी धुवून घेतलेली methi आपण घालून घेतली. आणि मेथीला शक्यतो जर तुमच्याकडे लाकडाचा चमचा असेल तर त्यानेच मिक्स करायचं. आता हे जे वाटण घातलेलं आहे त्या वाटणामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि मूठभर शेंगदाणे मी वाटून घेतलेत. आता चवीनुसार मीठ घातलंय. ही भाजी भरपूर कॅल्शियम देणारी आहे. जी छोट्या बाळाची आई असते तिला दूध देण्यासाठी हे मेथवणी खाल्लं जातं आणि हे मेथवणी भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर आता आपण आपली भाजी बाजूला शिजते, त्याच्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी घातलेलं जे वाटण घातल्यानंतर, आणि आता ती मंद ते मध्यम आचेवरती चांगली आपण शिजू देतोय. बाजूला मी बाजरीच्या bhakari देखील करून घेते. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी जी मेथीची रस्सा भाजी तुम्ही बोलू शकता, हिला मेथवणी देखील बोललं जातं. भाकर करता करता मी मध्ये एकदा लाकडाच्या दांड्याने भाजी हलवून घेतली. भाकर हे पा पर्णवी आली मध्येच. आणि भाकर करण्यासाठी चांगलं पीठ मळून घ्यायचं, मस्त भाकर थापून घ्यायची. भाकर टाकलं, हे पा मी आता भाकर या जाळावरतीच भाजून घेणार आहे. असं बोललं जातं की गॅसवर भाकर भाजू नये, तर मी कधी कधी तव्यावर देखील भाजते डायरेक्ट. भाकर भाजून झाली की आता पण मी या जाळावरती भाजून घेते. मस्त पापुडा येतो याला, एकदम चुलीसारखी भाकर तयार होते. आता ज्यावेळेस चुली होत्या त्यावेळेस आपल्याला गॅस हवे होते आणि आता गॅस आले तर आपण चुलीवरची जेवण शोधत असतो. तसं बोलतात ना, जुनं ते सोनं, पुन्हा तीच गोष्ट फिरून येते. तर हे पहा मस्त भाकर भाजून झालेली आहे. पर्णवी मध्ये मध्ये लुडबुड करतीये. तर तुम्ही बघू शकता मस्त आपलं मेथवणी बाजूला शिजत आहे. गॅस मी आता बारीक केला आहे कारण जी भाजी आहे ती छान अशी शिजली गेलेली आहे.
आणि हे पहा, मी भाकर थापते, तर भाकर थापताना हाताला सुकं पीठ लावायचं आणि जो दोन्ही हाताचा अंगठा आहे तो एकमेकामध्ये घालून पटकन अशी आपण भाकर थापू शकतो. जर मध्ये असं वाटलं की हात भाकरीला चिकटतोय त्यावेळेस सुकं पीठ लावून घ्यायचं. बऱ्याच वेळामध्ये काय होतं की भाकर जाड राहते, जशी भाकर थापून होईल तसं या पद्धतीने मध्ये असं दाबून घेतलं की मध्ये देखील भाकर छान पातळ होते. तर हे पहा, मस्त भाकर भाजली गेली आहे. आता या भाकरीला मी असंच तव्यावरती पापड आणण्यासाठी टाकून घेतली आहे. लोखंडाचा तवा आहे, छान मस्त भाकर तयार होते आणि लोखंडाच्या तव्यावरचं खाल्ल्याने लोह देखील भरपूर शरीराला मिळतं. तर मस्त असा ह्या भाकरीला छान असा पापुडा येतो. जिथून वाफ जात असेल तिथे थोडंसं दाबून घेतलं की मस्त भाकर एकदम टम्म फुगते. चुलीवरच्याच भाकरीची सर तशी काही येणार नाही, पण बऱ्यापैकी चुलीवरच्या भाकरीसारखी ही मस्त अशी भाकरी तयार होते. भाकरी होतात तोपर्यंत आपली ही मेथीची रस्सा भाजी देखील तयार होती. भाजीमध्ये जो दांडा असतो, आपण देठ घेतलेला असतो, जो कोवळा असतो तो शिजला की भाजी शिजली समजायचं. एक ग्लासभर पाण्यामध्ये ती मस्त शिजू दिलेली आहे. मेथवणी म्हणजेच त्याच्यामध्ये रस्सा असतो, त्याच्यामुळे थोडंसं जास्त पाणी घालायचं. तसं मेथीच्या भाजीला पाणी लागत नाही, पण आपण इथे ग्लासभर पाणी घातलेलं आहे जेणेकरून मस्त मेथीची रस्सा भाजी तयार होईल. तर चला, मस्त मेथीची रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि आपल्या भाकरी देखील तयार झालेल्या आहेत. गरमागरम मेथीची भाजी हे मेथीचं मेथवणी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी तुमच्याकडे जर लाकडाचा असा चमचा असेल तर त्यानेच शक्यतो असं हलवायचं. शक्यतो ही भाजी जास्त पलटी करायची नाही, पण एकदा वरची बाजू खाली व्हायला पाहिजे म्हणून एकदा किंवा दोनदा जास्तीत जास्त, तिसऱ्यांदा गरज पडली तरच हलवा मिक्स करायचं, नाहीतर नाही. तर तुम्ही बघताय मस्त एकदम छान अशा खरपूस आणि टम्म अशा फुगलेल्या भाकरी देखील तयार झालेल्या आहेत. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागते. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.